सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
मतदान केंद्राची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील हे 30 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट येथे गेले होते. त्यांच्यासोबत बुलढाणा उपविभागीय अधिकारी पुलकित सिंग, तहसीलदार रुपेश खंडारे व अन्य कर्मचारी होते. यावेळी त्यांनी जिल्हा परिषद उर्दू व मराठी शाळेतील मतदान केंद्राची पाहणी केली, तसेच स्वच्छतागृहसुद्धा तपासले. तेव्हा त्यांची झालेली दयनीय अवस्था पाहून जिल्हाधिकारी अक्षरशः संतापले. मात्र त्यांनी संयम राखत ग्रामसेवकाला येथील स्वच्छतागृहाची दुरुस्ती करण्याच्या सूचना दिल्या. मात्र ग्रामसेवकांनी सुशोभीकरण करायचे आहे असे सांगत वेगवेगळी कारणे सांगितली. त्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सुशोभीकरण गेलं चुलीत, आधी स्वच्छतागृह द्या अशी समजूत येथे उपस्थित ग्रामसेवकाला दिली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
ग्रामसेवक मला सस्पेंड करायला पाहिजे.
नाही सर.
गावामध्ये, आपल्या गावामध्ये शाळा, वित्त आयोगाचा पैसा येतो. वित्त आयोगाच्या पैशामध्ये स्वच्छतेसाठी जे तुम्हाला 50% तुम्हाला टाईट फंड आहे, त्यासाठीच खर्च करायचा आहे.
सर, आम्ही हे सुशोभीकरणाअंतर्गत
कसलं सुशोभीकरण? मुतायला द्या पहिल्यांदा जागा.
हो ना सर.
सुशोभीकरण गेलं चुलीत. कसलं सुशोभीकरण करताय?
ते वरचे टीन पत्र बदलायचे आणि टॉयलेटचं बांधकाम.
अवघड है ये, लेकिन गांव को शोभा नहीं दे रहा.
चालू आहे काम.
बच्चों के लिए अगर टॉयलेट नहीं है तो फिर क्या है?
तुमच्या मताशी आम्ही सहमत आहेत साहेब, बरोबर तुमचं म्हणणं, परंतु काम सुरू आहे सध्या.
ये लोग छोड़ेंगे नहीं, लोग मारेंगे.
प्रगतीपथावर काम सुरू आहे.
अगर उन्हीं के बच्चों को अगर ऐसी अवस्था है तो.
टॉयलेट चालू, काम चालू आहे.
कुठे चालू आहे ते बघा.
हे इथे बाजूला आहे. देखो सब चालू सर.